भारताला अत्यंत प्राचीन अशी आध्यात्मिक आणि ऐतिहासिक परंपरा आहे. इथल्या राज्यातील आणि प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक मंदिर हे वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि त्यांच्या विशेष परंपरा आहे. अशांपैकी एक आहे सांगली जिल्ह्यातील बत्तीस शिराळा. या बत्तीस शिराळ्याचे विशेष म्हणजे या ठिकाणी हजारो वर्ष जिवंत नागांची पूजा करण्याची परंपरा होती. ही परंपरा काय आहे नेमकी? ही परंपरा ज्या महाजन कुटुंबियांच्या घरात सुरुवात झाली त्या परंपरेचं विशेष काय?
नमस्कार, मी प्रणव महाजन, नागपंचमीचे प्रमुख मानकरी. साधारण आमची ही तीस किंवा चाळीसावी पिढी आहे. इसवी सन पूर्व सातव्या आठव्या शतकात किंवा नवव्या शतकात गोरक्षनाथ महाराज शिराळामध्ये वास्तव्यास होते आणि त्यावेळी त्यांनी ही नागपंचमीची जिवंत नागाची परंपरा सुरू केली. त्यामागची कथा किंवा इतिहास असा आहे की गोरक्षनाथ महाराज शिराळापासून दोन अडीच किलोमीटर अंतरावर असलेल्या तोरणा मोरणा नद्यांच्या संगमावर जंगल होतं. त्या ठिकाणी ते तपश्चर्येसाठी बसायचे आणि भिक्षा मागण्यासाठी नागपंचमी दिवशी ते शिराळ्यात आमच्या घरी आले होते. त्यावेळी जे घरी आजी होत्या त्या मातीच्या नागाची पूजा करत होत्या. त्यांना भिक्षा वाढायला वेळ झाला. मग गोरक्षनाथांनी अलख निरंजन असा अलंकार केला. त्यानंतर तरीसुद्धा वेळ झाला आजींना यायला. मग त्यानंतर बऱ्याच वेळाने आजींनी येऊन भिक्षा वाढली. मग भिक्षाला वेळ झाल्याचे कारण विचारले तर आजींनी सांगितले त्यांना की आज मा नागपंचमी श्रावणशुद्ध पंचमी असल्यामुळे मातीच्या नागाची पूजा करत होते. तर गोरक्षनाथांनी जिवंत नागाची का पूजा करत नाही असा हे केला आणि स्वतःच्या अलौकिक शक्तीपासून अंगाऱ्यापासून नाग प्रकट केले आणि त्यावेळीपासून वरदान दिले की इथून पुढे नागपंचमीची परंपरा शिराळ्यात कायमस्वरूपी चालू राहील, नागांना अभय असेल, लोकांना नागापासून अभय असेल आणि इथून पुढे जिवंत नागाची परंपरा चालू. त्यावेळेपासून म्हणजे एक हजारो वर्षापासून ती परंपरा चालू आहे आणि कंटिन्यू आमच्या घरी तो मान आहे. वर्षभर वडील आमचे नागदेवतेची पूजा करत असतात. सोहळ्यात पूजा करावी लागते, तास दीड तास पूजा चालते आणि ही वर्षभर पूजा करून नागपंचमी दिवशी गुरव बारा बलुतेदार सगळ्यांचा समावेशाने ही पालखी निघते. मग त्याची परंपरा ही अशी आहे की गुरव अमावस्येच्या दिवशी येऊन देवाची मूर्ती साफ करतात. आदल्या दिवशी आमच्या महाजन घराण्यातले लोक आणि रंगरंगोटी करतात मूर्तीला आणि पंचमीच्या दिवशी पालखीमध्ये ती मूर्ती ठेवली जाते, सजवली जाते आणि तिथून पुढे आरती वगैरे होऊन मरीमाई मंदिर, अंबामाता मंदिर आणि वैजेश्वर मंदिराला पालखी बारा बलुतेदार आणि सर्व महाजन कुटुंबीय यांच्या समवेत जाते आणि संध्याकाळी चार पाचच्या सुमारास घरी येऊन परत उत्तर पूजा झाल्यानंतर पूर्ण होते. या ह्या प्रोसेसला पूर्ण पंचमी पूर्ण झाली असे म्हणतात. नागपंचमीचे जो मानाचा नाग आहे तो कोतवाल आणतात. कोतवालांना मेल हा नाग मिळणं गरजेचं असतं. म्हणजे मेल नाग असेल तरच नागपूजा चांगल्या पद्धतीने चांगली साजरी झाली किंवा झाली असं हे गृहीत धरलं जातं पहिल्यापासून. यामध्ये सोनारांचा नाग असतो, कुंभाराचा नाग असतो. सोनाराचा नाग धातूचा असतो, कुंभाराचा मातीचा असतो, कोतवालांचा जिवंत असतो. प्रत्येक बारा बलुतेदारांपैकी लोकांचे त्यांचे त्यांचे रोल आहेत, ते ते त्यावेळी येतात आणि सगळ्यांच्या आशीर्वाद म्हणजे कृपेने किंवा सहकार्याने ही पंचमी साजरी होते.
आत्ता नागपंचमी असते जेव्हा नागाचं तत्व कार्यरत असतं, तर अन्य दिवसांमध्ये आणि या दिवसांमध्ये असं तुम्हाला वेगळे पण काय जाणवतं किंवा अशा वेगळ्या काय अनुभूती येतात?
आणि नागपंचमी दिवशी जो नाग असतो त्यावेळी गावामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं तत्व, एक पवित्रता जाणवते. शांतपणे लोक त्या नागाचा अनुभव घेतात आणि तुमचं मन मोहून टाकेल, कोणताही तुम्हाला त्रास होणार नाही आणि तुमचं लक्ष दुसरीकडे कुठेही जाणार नाही. अशा पद्धतीनं ते पंचमीच्या दिवशी पूजा चालू असताना पालखीची नागाची हे आम्ही अनुभवतो दरवर्षी. मंत्रमुग्ध व्हायला होतं, डोळ्यातून लोकांचे अश्रू येतात हे पूर्ण कृपा बघून किंवा जी पूजा आरती नागाचं स्वरूप बघून. असे बरेच लोक आहेत, आयुष्यभराचं त्यांना समाधान मिळाल्याचं किंवा सार्थक झाल्याची भावना असते.
बत्तीस शिराळ्यामध्ये अंबामातेचं अत्यंत प्राचीन असं एक मंदिर आहे. या मंदिराचं, या अंबामातेचं विशेष म्हणजे ही देवी कमळामध्ये बसलेली आहे. पूर्वी जेव्हा नागपंचमीच्या निमित्तानं मिरवणुका निघत तेव्हा या मिरवणुका प्रथम इथं येत आणि त्यानंतर त्याचा प्रारंभ होत. तर या मंदिराचं विशेष काय आहे, इथल्या देवीचं विशेष काय आहे, इथल्या मंदिरामध्ये आणखीन कुठल्या कुठल्या देवता आहेत ते आता आपण जाणून घेऊ.
वासट हे मंदिर म्हणजे हे गाव अगोदर चंदनपूर या नावाने प्रसिद्ध होते. चंदनपूर म्हणजे ह्या गावामध्ये, ह्या पंचक्रोशीमध्ये फार मोठं चंदनाचे जंगल असायचं. इथं दहा किलोमीटरच्या अंतरावर गिरजोडे म्हणून गाव आहे. त्या गिरजोडे गावामध्ये ह्या देवीनं आणि ज्योतिबानं गिरजासूर राक्षसाचा वध केला आणि तो राक्षस इतका बलाढ्य होता, फार दिवस युद्ध चालले. युद्ध चालल्यानंतर परत त्याला मारलं गेलं. मारल्यानंतर लक्ष्मी इथं प्रकट झाली, म्हणजे या जंगलात प्रकट झाल्यानंतर त्या पंचक्रोशीच्या गावांनी श्री आलय असं नाव ठेवलं. म्हणजे चंदनपूर नाव बंद झालं आणि श्री आलय नाव नाव प्रसिद्ध झालं या गावामध्ये. नंतर परत देवी पाठीमागे सरून कमळ प्रकट झाल्यानंतर कमळात बसलेली आहे, बसलेला विग्रह आहे महालक्ष्मीचा.
तर आपण हे बघू शकताय, इथं ह्या बाजूला गणपतीची विग्रह आहे, म्हणजे मूर्ती आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता, इथं जे काळ्या पाषाणामध्ये आहे ती गिरजवडे गिरजासूर राक्षसाला मारलेल्याचा वध केल्याची प्रतिकृती केलेली आहे. म्हणजे पायाखाली राक्षस आहे, हातात शस्त्र आहेत, हे देवीनं मारलं ते. आणि ज्योतिबा मदतीला आले डोंगरचे, हे ज्योतिबाचं स्थान आहे बघा.
आणि इथं मारुती स्थान आहे. म्हणजे हे जे दोन आहेत ते मंदिराचे दर्शन भक्तांना मिळावं, पूर्वी येण्यासाठी सुंदर काटे वगैरे असायचे, एका ठिकाणी दर्शन मिळावं ह्यासाठी हे सगळं स्थापन केलेलं आहे. हे जे आहे ते नागाचे ते ब बघितलं तुम्ही ते हे पूर्वीपासून आहे आणि नंतर हे स्थापन केलेलं आहे.
गोरक्षनाथ मठ. या मठाचं विशेष म्हणजे या मठामध्ये प्रत्येक बारा वर्षांनी भारत परिक्रमा करत नाथपंथीय दर्शनी साधूंची झुंड येते. या साधूंच्या दृष्टीने हा मठ अत्यंत प्राचीन आणि महत्त्वपूर्ण आहे, कारण स्वतः गोरक्षनाथांच्या तपसामर्थ्यानं पावन झालेलं हे ठिकाण आहे. या ठिकाणी एक हजार वर्षापेक्षा प्राचीन असलेलं गोरक्ष चिंचेचं दुर्मिळ औषधी झाड आहे. या झाडाला मनोभावे एकशे आठ प्रदक्षिणा घातल्या तर मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, अशी इथल्या लोकांची दृढ श्रद्धा आहे.